ॐ नमो भगवते वासुदेवाय.
पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत, अहंकार, महत्तत्व, प्रकृती ऐसे आठ आवरणांनी असे आच्छादित भगवंताचे स्थूल रूप. याही पलीकडचे भगवंताचे सूक्ष्म रूप सत्य, आदी मध्य अंतरहित नित्य, मन वाणी पोहोचणे जेथे अशक्य ऐसे अव्यक्त निर्विशेषते. भगवंताचे स्थूल सूक्ष्म दोन्हीही रूपे रचलेली त्यांच्याच मायेच्या द्वारे, म्हणून विद्वान यास न स्वीकारे जे वर्णन तुला ऐकवले. वास्तविक भगवंत निष्क्रिय असती, परंतु आपुल्या शक्तीने सक्रिय बनती, शब्द आणि अर्थाच्या रूपात प्रगटती ब्रह्माचे रूप धारण करून. नंतर अनेक नामे रूपे क्रिया स्वीकारी भगवंताची माया सृष्टी निर्माण होण्या सहाय्य ठरती. प्रजापती, मनु, देवता, पितर, ऋषी, सिद्ध, चारण, विद्याधर, अप्सरा, नाग, गंधर्व, किन्नर, यक्ष, राक्षस, पिशाच, असुर, साप, किंपुरुष, मातृका, प्रेत, विनायक, कुष्मांड, भूत, मृग, उरग, वृक्ष, पर्वत, पशु, पक्षी आणि प्राणी जे सरपटतात, वेताळ, यातुधान, ग्रह इत्यादी अनेक ऐसे संसारातील जेवढे नामरूपधारक ती एकाच भगवंताची रूपे अनेक जाण राजा. चर अचर या भेदाने दोन प्रकार, जरायुज, अंदाज, स्वेदज, उद्भिज हे चार प्रकार, आकाशी उडणारे जलचर, स्थलचर ही सर्व शुभ अशुभ मिश्र कर्मफले. देवता सत्वगुणाच्या प्राधान्याने, मनुष्य रजोगुणाच्या प्राधान्याने, नरकवासी तमोगुणाच्या प्राधान्याने प्राप्त होतो. या त्रिगुणामध्ये एक गुण प्रभावी ठरती अन दुसरे दोन गुण दबले जाती, तेव्हा तीन तीन भेद होती देवता, मनुष्य, नरक या तीन योनीचे. जगाच्या पालन पोषणासाठी भगवंत देव, मनुष्य, पशु पक्षाच्या रूपात विश्वाचे पालन पोषण करतात अवतार घेऊन. प्रलयाचा काल आल्यावरती भगवंत विश्वाला आपुल्यात लीन करती, कालाग्नी स्वरूप रुद्ररूप धारण करूनी जैसे मेघमालेला वायू करती लीन. महात्म्यांनी ऐसे भगवंताचे वर्णन केले, तरी भगवंत त्याच्याही पलीकडचे. यास्तव तत्वज्ञानी पुरुषांनी पाहू नये केवळ अशा रूपात भगवंतासी.
सृष्टी निर्मितीचे हे निरूपण भगवंताच्या कर्म व कर्तेपणाच्या संबंधासाठी नसून, कारण सृष्टी निर्मिती ही माया कल्पित असून भगवंताचे अकर्तेपण जाण. ब्रह्मदेवाच्या महाकल्पात व इतर कल्पात सृष्टीक्रम समान असतात, परंतु थोडा फरक आहे त्यात सांगतो तुम्हास. महाकल्पाच्या सुरुवातीस होती प्रकृतीपासून महत्तत्व आदीची उत्पत्ती, प्राकृत सृष्टी तैसीच राहती कल्पाच्या प्रारंभी. फक्त चराचर प्राण्यांची निर्मिती विकारजन्य सृष्टीची असते समानची इतर कल्पात व महाकल्पात.
यापुढे मी करेन कल्प व त्यातील मन्वंतराचे वर्णन आणि कालाचे मोजमापन, परंतु आता पाद्मकल्पाचे वर्णन करीन मी.
शौनक विचारती सुतास, भगवंताचे परमभक्त विदुर जवळच्या कुटुंबियांना सोडून पृथ्वीवर भ्रमण करू लागले विविध जागेवर तीर्थाटना करिता. विदुराचा मैत्रेय ऋषीसोबत अध्यात्मासंबंधी संवाद त्या तीर्थयात्रेत झाला कोणत्या जागेत व काय उपदेश केला मैत्रेयांनी? सांगावे आम्हास विदुरचरित्र, सांगाव्या सर्व घटना सविस्तर. बांधवापासून का गेले ते दूर व पुन्हा का परतले?
सूत उत्तर देती शौनकाशी. परीक्षिताच्या प्रश्नास अनुसरून शुकदेवांनी जे सांगितले उत्तर म्हणून तेच उत्तर तुम्हास मी देईन, लक्षपूर्वक ऐकावे. आता सावध व्हावे श्रोते जन, कथा जी घडली उद्धव विदुर भेटीतून सांगेन पुढील स्कंधापासून, चित्त एकाग्र करावे. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्र्यां पारमहंस्यां संहितायां द्वितीयस्कन्धे पुरुषसंस्थानुवर्णनं नाम दशमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. इति द्वितीयस्कन्धः समाप्तः. हरि ओम तत्सत्.